राजकारणात कधी कधी एकच शब्द राज्याच्या समीकरणांना हलवून टाकतो आणि यावेळी तो शब्द उच्चारलाय raj thackeray यांनी. मुंबईच्या मध्यभागी झालेल्या मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरेंनी असा शब्द फेकला की सत्ताधाऱ्यांच्या कपाळावर आड्या पडल्या आणि राजकीय वर्तुळात चर्चा पेटल्या. सध्या तरी शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत मनसे येणार का? ठाकरे बंधू पुन्हा एकत्र उभे राहणार का? आणि जर हे झालं तर मुंबईच्या राजकीय रणांगणात महायुतीसाठी ही घंटा ठरणार का? हेच प्रश्न महाराष्ट्रातील जनतेच्या मनात घर करू नये. आणि अशातच राज ठाकरेंनी मोठं विधान केलं. नेमकं raj thackeray काय बोललेत आणि यामुळे सत्ताधाऱ्यांवर याचा काय परिणाम होतोय तेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी पुन्हा एकदा आपल्या भाषणातून महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडवून दिली आहे. मुंबईतील मनसेच्या मेळाव्यात त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जबरदस्त प्रहार करत मतदार यादीतील कथित घोळांवरून थेट सरकारला आणि अप्रत्यक्षपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना लक्ष्य केले. त्यांच्या भाषणात केवळ मतदार याद्यांतील त्रुटींवर टीका नव्हती, तर त्यातून उघडपणे महाराष्ट्रातील राजकीय सत्ता संतुलन, मुंबईच्या भवितव्याचा प्रश्न आणि मराठी माणसाच्या अस्तित्वाचा मुद्दा पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलाय. raj thackeray यांनी अदानी, अंबानी, वल्लभभाई पटेल आणि बोगस मतदानाच्या यंत्रणा या विषयांचा उल्लेख करून या सर्वांमागील मोठा राजकीय कट उघड करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते सत्ताधारी पक्षांनी मतदार यादींमध्ये फेरफार करून स्थानिक स्वराज्य संस्थांवर नियंत्रण मिळवण्याची तयारी केली आहे. या घडामोडींना त्यांनी मुंबईच्या भूराजकीय संदर्भात जोडत म्हटलं की एकदा जमीन हातातून गेली की परत येत नाही. जमीन हेच आपलं अस्तित्व आहे आणि आज या अस्तित्वावरच घाला घालण्याची तयारी सुरू आहे. raj thackeray यांच्या भाषणातील सर्वात चर्चेचा मुद्दा म्हणजे त्यांनी वापरलेला सहयोगी पक्ष हा शब्द. आतापर्यंत raj thackeray यांनी कोणत्याही निवडणुकीत कुठल्याही पक्षाशी औपचारिक युती केली नव्हती, पण या भाषणात त्यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना म्हटलं की आमच्या पक्षाचे नेते सहयोगी पक्षाचे नेते जेव्हा येतील त्यांना सहकार्य करा. या एकाच वाक्यानं महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेत स्फोट झाला. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील युतीची चर्चा मागील काही महिन्यांपासून सुरू होतीच, पण आता raj thackeray यांनी जणू अप्रत्यक्षपणे त्यावर शिक्कामोर्तबच केलाय. त्यांच्या या विधानानं केवळ मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीत उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. युती केवळ उद्धव ठाकरे यांच्यासोबत असेल की काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचाही त्यात सहभाग असेल यावर मात्र अजूनही संभ्रम आहेच, पण तरीही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित मानलं जातंय. या संभाव्य युतीमुळे महायुतीच्या शिबिरात मात्र खळबळ उडाली, कारण मुंबईसारख्या राजकीय आणि आर्थिक केंद्रस्थानी ठाकरे बंधूंचा एकत्रित लढा हा भाजप आणि शिंदे गटासाठी मोठं आव्हान ठरू शकतो. मनसेची मुंबईत अजूनही ठोस मुळं आहेत. जरी काही माजी नगरसेवक भाजप आणि शिंदे गटात गेले असले तरीही raj thackeray यांचा करिश्मा आणि उद्धव ठाकरे यांच्या संघटन शक्तीमुळे मतदार ठाकरेंच्या बाजूने झुकतील असं राजकीय विश्लेषक म्हणतात. दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद मुंबईत मर्यादित असल्यानं ही लढत थेट ठाकरे विरुद्ध महायुती अशीच होण्याची चिन्ह दिसत आहेत. raj thackeray यांनी आपल्या भाषणात सत्ताधाऱ्यांवर केवळ मतदार यादीच्या संदर्भात नाही, तर व्यापक आर्थिक आणि भौगोलिक मुद्द्यांवरूनही जोरदार हल्ला चढवला. त्यांनी अदानी, अंबानी आणि गुजरातच्या औद्योगिक हितसंबंधांचा उल्लेख करत म्हटलं की मुंबई विमानतळावरील ऑपरेशन्स कमी करून नव्या विमानतळावर नेले जात आहेत. कार्गो वाढवणला नेण्यात येणार आहे. हे सर्व अदानी अंबानींसाठीच चाललंय. महाराष्ट्राचा विकास मराठी माणसाच्या थडग्यावर होणार असेल तर आम्ही तो विकास कधीच मान्य करणार नाही. त्यांच्या या वक्तव्याने पुन्हा एकदा मराठी अस्मिता हा मुद्दा मध्यभागी आला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की विकासाचे विरोधक नाहीत, पण विकासाच्या नावाखाली महाराष्ट्राची संपत्ती, जमीन आणि शहरं जर इतरांच्या हातात गेली तर ती लढाई ते लढणारच. शेवटी raj thackeray यांनी निवडणूक आयोगालाही थेट आव्हान दिलं. मतदार याद्या स्वच्छ न झाल्यास या राज्यात निवडणुका घेऊनच दाखवा. त्यांनी पदाधिकाऱ्यांना आव्हान केलं की प्रत्येक घरात जाऊन मतदार यादीतील नावे तपासा, बोगस मतदान रोखा आणि निवडणुका पारदर्शक करा. त्यांच्या या भाषणातून स्पष्ट होतं की raj thackeray आता केवळ एका भाषणापुरते मर्यादित राहिलेले नाहीयेत, तर ते पुन्हा एकदा राजकीय रणांगणात सक्रियपणे उतरायच्या तयारीत आहेत. त्यांच्या या शब्दाने सत्ताधाऱ्यांच्या बत्त्या गुल झाल्या असतील अशा चर्चा सुरू झाल्यात. पण महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात नव्या पानाची सुरुवात मात्र निश्चित झाली आहे. raj thackeray यांच्या भाषणाचा शेवट जितका तीव्र होता तितकाच अर्थपूर्णही होता. मतदार याद्यातील गोंधळावरून सुरू झालेली त्यांची टीका शेवटी महाराष्ट्राच्या ओळख, अस्मिता आणि सत्तेच्या रचनेवर थेट पोहोचली आहे. त्यांनी फक्त निवडणुका पारदर्शक व्हाव्यात इतकंच नाहीये म्हटलं, तर मराठी माणसाच्या थडग्यावर विकास नको असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा मराठी स्वाभिमानाचा झेंडा उंचावला. या भाषणातला सहयोगी पक्ष हा शब्द म्हणजे एका नव्या राजकीय पर्वाची सुरुवात असल्याचं भासवत होता. आता संपूर्ण महाराष्ट्राच्या नजरा एका गोष्टीकडे खिळल्या आहेत. काय तर ठाकरे बंधू एकत्र येतील का? मनसे आणि उद्धव ठाकरे गट हात मिळवणी करतील का? जर हे खरं ठरलं तर मुंबईच्या राजकीय इतिहासात ही लढत केवळ निवडणूक नसेल, तर दोन ठाकरेंच्या विचारधारेची पुन्हा उभारणी असेल हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरेंचं हे भाषण सत्ताधाऱ्यांना इशारा देणारं होतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.